जसे 2014 आणि 2019 मध्ये मोदींची लाट होती ती लाट आता राहिली नाही. फक्त त्यांचे कार्यकर्ते मोदीजी पुन्हा सत्तेत येणार असं म्हणतात, बाकी कोणीही म्हणत नाही. त्यामुळे 400 पार होणार नाही. 10 वर्षांमध्ये काय केलं हे सांगायला जागाच नाही. त्यामुळे मंगळसूत्र काढेल, हे काढेल, ते काढेल असं म्हणत nitesh karale यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर सडकून टीका केली आहे. आज नगर शहरात संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते nitesh karale मास्तर हे उपस्थित राहिले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. Tejwarta news network, AHMEDNAGAR.
निवडणुकीत महाराष्ट्रात असा कल दिसून राहिला का इथं BJP आणि त्याची जी महायुती आहे त्याची पिछेहाट होणार आहे. आमच्या विदर्भात जवळपास आता 11 सीटचं जवळपास इलेक्शन झालं, पूर्ण विदर्भाचं आटोपलं. तर या ठीक आहे 12, तर याच्यामध्ये टोटली तुम्ही जर गावागावात गेले तर तुम्हाला गावातून लोकांचं म्हणणं असं आहे का आम्हाला मोदीचं सरकार नाहीच पाहिजे, म्हणजे टोटली मोदी सरकारचा विरोध आहे. आणि मोदीनं जशी सत्ता आणली, म्हणजे ज्यावेळेस 14ला जशी लाट होती पूर्ण मोदीच्या विरोधात आता लाट जिथं तिथं तुम्हाला दिसून पडल. लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, फक्त BJPचे काही कार्यकर्ते आणि BJPचे पदाधिकारीच म्हणून राहिले का आमची सत्ता येते, ठीक आहे. आणि हे 400 पारगीन सब नौटंकीचे धंदे आहे, याची एवढे 400 पार सीटा जाणार नाही, हे 200च्या आत राहील.
सर, ज्या पद्धतीने आता निवडणुकीचे मुद्दे समोर येत आहेत, मूळ मुद्दे सोडून दुसरीकडे भरकटले जातात, त्याच्याकडे कसं?
हो, मूळ मुद्दे म्हणजे आता 10 वर्षात का केलं हे सांगायला जागा नाही त्याले. 10 वर्षात तुम्ही का केलं हे सांगा. आता सांगाच नाही, जागाच नाही म्हणून मंगळसूत्र सांगा का तुमचं मंगळसूत्र चोरील नाही. मंगळसूत्र त्यानंच त्याच्या बायकोचं नेलं ना, तेच तर अर्ध्यावर टाकून दिली. दुसऱ्याच्या मंगळसूत्राची कायले काळजी करता म्हणा, आपल्याच घरचं मंगळसूत्र पहा ना.
सर, एक 400 पारचा नारा दिला जातो, दुसरीकडे विरोधी जे आहेत, विरोधी पक्ष, तर ते संविधानाचा वाचवण्याची भाषणामध्ये मुद्दे येतात, नेमकं काय आहे ते?
त्यांच्या कितीतरी RSSच्या आणि त्यांच्याच नेत्यांनी कितीतरी लोकांनी वक्तव्य केलं का आमच्या जर 400 सीटा आल्या तर या देशाचं आम्ही संविधान बदलू. संविधान बदलू म्हणजे का बदलवणार आहे याच्याबाबत स्पष्टोक्त अजिबात नाही, त्यांना स्पष्ट काय सांगितलं नाही आहे. त्याच्यामुळे जर या संविधानावर घाला हे घालत असन तर या देशाचा सर्वसामान्य नागरिक यांना मतदान करणार नाही आणि हाच रोष मतदानातून दिसून पडत.
सभा होणार आहे नगरच्या सीटबद्दल काय सांगता?
नगरच्या सीटबद्दल तर काही सांगायचं काम नाही. निलेश लंके साहेबाचं कामच एवढं मोठं आहे का निलेश लंके साहेबांनी जे काम केलं ते कोरोनात सर्व लोकांनी पाहिलं, कितीतरी लोकांचे जीव वाचवले. ज्यांना गावात कोणी क्वारंटाईन म्हणून घ्यायला तयार नव्हतं, गावात प्रवेश घ्यायला तयार नव्हतं, त्या माणसाले आश्रय देण्याचं काम निलेश लंकेसारख्या आमदारांनी केलं. त्यामुळे निलेश लंके या माणसाचा विरोध कोण्याच गावात होईल असं मले तरी वाटत नाही आणि म्हणून भरभरून मताने निलेश लंके साहेब इथून, ठीक आहे, दक्षिण नगर ना, दक्षिण नगर मतदारसंघातून निवडून येतील.
नाही, त्याच्यात पाहायचं काहीच काम नाही. लोकांना कळतं का ज्या माणसानं ही राष्ट्रवादी काँग्रेस उभी केली, लाईनाची मोठी केली आणि त्यावरच जर कोणी दावा करत असन आणि आपला सगळा सोयरा घरचा करत असन आणि आपल्याच घरच्याच्या विरोधात घरचेच लोक उभे ठेवत असन तर ते लोकांना वाटते शेवटी का निष्ठावंत कोण आहे. आणि म्हणजे वडिलांना कमावून ठेवलेली किंवा काकानं कमावून ठेवलेली प्रॉपर्टी दुसरं कोणी हडपवण्याचा प्रयत्न करत असन आणि चिन्हही हडपून घेतल्या जात असन तर लोकांना शेवटी लोकांचं मन आहे, एक भावनिक आत्मीयता त्या माणसं माननीय पवार साहेबाशी लोकांशी जुळून आहे. ज्या बारामतीची डेव्हलपमेंट अवर्षणग्रस्त भाग होता, ठीक आहे, 30%च्या वर पर्जन्यमान पडत नव्हतो, तो आज सुजलाम सुफलाम ज्या माणसाने केला आणि तिथं जर कोणी म्हणत असेल का आम्ही येऊन दावेदारी करतो तर हे अशक्य आहे.
काय वाटतं त्या सीटवर?
नाही, त्या सीटवर सुप्रियाताई निवडून येईल, विशेष नाही. धन्यवाद.